नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील निमदडा फाट्यावर भीषण अपघात, एक ठार झाल्याची घटना घडली आहे. काल दुपारी चार वाजता सुरपसिंग पातळ्या गावीत राहणार उची शेवडी, तालुका नवापूर हे आपल्या स्प्लेंडर दुचाकी क्रमांक एम एच एकोणचाळीस ए के सहासष्ट छप्पन्न घेऊन पानबाराहून आपल्या गावी उची शेवडी इथं जात असताना धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावरील हॉटेल शेराटन जवळ पाठीमागून भरधाव वेगानं येणारा आयशर क्रमांक जी जे झिरो पाच बी टी तेरा छत्तीस यानं दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं सुरपसिंग गावित जबर जखमी झाला. त्यांना उपचारासाठी ताबडतोब विसरवाडी रुग्णालयात दाखल केले असता उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, head constable Arun Kokani, police constable Pintu Pawara, Raju Kokani, Prakash Ahire, Maninder Naik यांनी भेट देऊन दोघे वाहनं ताब्यात घेतले असून अपघातात दुचाकीचं मोठं नुकसान झालंय. संजय वाणी, Navapur live news, Visarwadi.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.